धामणगाव रेल्वे मतदारसंघ छत्तीस द्वारा शिवसेना पक्षप्रमुख, कुटुंब प्रमुख, माजी मुख्यमंत्री माननीय श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या हात बळकट करण्याकरिता शिवसेनेचा भव्य शिवसंकल्प मेळावा दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शनिवारला दुपारी चार वाजता, स्थळ जिल्हा परिषद माध्यमिक शाळा, चांदूर रेल्वे. शिवसेना जिल्हा प्रमुख अमरावती मनोज कडू, निमंत्रक उपाध्यक्ष जिल्हा कोऑपरेटिव्ह बँक अमरावती अभिजीत पाटील ढेपे. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक माननीय खासदार श्री अरविंदजी सावंत साहेब, शिवसेना नेते, माजी केंद्रीय मंत्री तथा पश्चिम विदर्भ संपर्क नेते. प्रमुख अतिथी माननीय श्री सुधीरजी सूर्यवंशी, शिवसेना संपर्क प्रमुख अमरावती, माननीय श्री दिलीपजी जाधव, शिवसेना संपर्क प्रमुख वाशिम, माननीय श्री प्रकाशजी शिरोळकर, शिवसेना संपर्क प्रमुख अकोला. प्रमुख उपस्थिती माननीय श्री मनोजभाऊ कडू, शिवसेना जिल्हा प्रमुख अमरावती, माननीय श्री बाळासाहेब भागवत, सहसंपर्क प्रमुख अमरावती, माननीय श्री गंगारामजी दौड, विधानसभा संपर्क प्रमुख धामणगाव रेल्वे, माननीय श्री स्वराजभाऊ ठाकरे, युवा सेना जिल्हा अधिकारी, माननीय श्रीमती आसावरीताई देशमुख, महिला समन्वयक पश्चिम विदर्भ, माननीय सौ वृषालीताई इंगळे, महिला जिल्हा संघटिका अमरावती. विनीत शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, सहकार सेना, आजी माजी पदाधिकारी, शिवसैनिक, धामणगाव रेल्वे मतदारसंघ छत्तीस.